महाराष्ट्रातील पारनेरच्या पावनभूमीमध्ये दिनांक दहा मार्च एकोणीसशे ऐंशी रोजी संघर्ष करण्यासाठी आणि समाजाला प्रेरणा देण्यासाठी एका सुलक्षणी बाळाचा जन्म झाला. वडील ज्ञानदेव लंके आणि आई शकुंतला यांनी त्या बाळाचं नाव ठेवलं निलेश. लहानपणापासूनच कुस्तीचं वेड असल्यामुळं निलेश पैलवान म्हणून ओळखला जाऊ लागला. अशातच पारनेरमधील सभेत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे जात असताना निलेश यांना त्यांचा आशीर्वाद मिळाला. त्याच दिवसापासून या चिमुरड्यानं स्वतःचं संपूर्ण आयुष्य शिवसेनेसाठी वाहून घ्यायचं ठरवलं. माध्यमिक शाळेत असतानाच त्यांनी आपले कार्यकर्ते जमवण्यास सुरुवात केली. साधं मिसरूड फुटलेलं नसतानाही शिवसेनेचे तालुका प्रमुख हे पद मिळणं ही महाराष्ट्रातील एकमेव केस होती. याच वयात त्यांनी हंगागावची ग्रामपंचायत ताब्यात घेऊन आपण काय करू शकतो याची चुणूक दाखवून दिली. घरची हलाखीची परिस्थिती असल्यामुळं त्यांना अहमदनगर येथील कायनेटिक कंपनीमध्ये नोकरी करावी लागली. बालपणापासून समाजकार्यात गोरगरीब जनतेशी नाळ जोडली गेल्यामुळं नोकरीत त्यांचं मन रमलं नाही. नोकरी सोडून ते पुन्हा समाजकारणात आणि गावच्या राजकारणात सक्रिय झाले. वडील झेडपी शिक्षक, कुटुंब मोठं, परिस्थिती हलाखीची, त्यामुळं हंगा स्टँडवर चहाचं एक छोटंसं हॉटेल त्यांनी सुरू केलं. परंतु परोपकारी स्वभावामुळं कार्यकर्त्यांना चहा पाजून पाजून शेवटी तेही बंद करावं लागलं. पुढे जाऊन त्यांनी किराणा मालाचंही दुकान सुरू केलं. पुढे जाऊन कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्यांनी पारनेर पंचायत समितीची निवडणूक लढवली, परंतु अगदी थोड्या फरकाने त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण खचून जाईल तो बाळासाहेबांचा पठ्ठ्या कसला. शिवसेनेचा एक पदाधिकारी म्हणून कार्य करत असताना अनेक गोरगरीब निराधारांचा आधार बनून शेकडो गरीब वृद्धांना शासनाच्या लोकोपयोगी योजनेतून मासिक पगार सुरू केला. शासनाच्या सर्व योजना गावासाठी आणि तालुक्यासाठी प्राधान्याने राबवत सुपा एम I D सीच्या माध्यमातून हजारो सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळवून दिला. हे करत असताना त्यांच्यावर अनेक खोटे घाणेरडे आरोप झाले, पण तरीही या ढाण्या वाघानं आपलं समाजकार्य सुरूच ठेवलं. सन दोन हजार बाराच्या पंचायत समिती निवडणुकीत सुपा गणातून आणि दोन हजार सतरामध्ये सुपा गटातून त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती राणीताई निलेश लंके या प्रचंड मताधिक्याने जिल्हा परिषद निवडणुकीत निवडून आल्या. पण म्हणतात ना, सुखामागून दुःख येतं.
निलेश रावांचं हे समाजकारण काही विघ्नसंतोषी लोकांना पाहवलं नाही. शिवसेना पक्षप्रमुख आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या पारनेर येथील सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी पूर्वनियोजित सभेत कट करून या सर्वसामान्य शिवसैनिकावर खोटा आळ घेत चुकीच्या पद्धतीने संदेश पक्षप्रमुखांकडे पोहोचवला गेला आणि त्या जाहीर सभेत गोंधळ घातला असे खोटे कारण सांगत सहा मार्च दोन हजार अठरा रोजी त्यांना पदावरून व पक्षातून काढून टाकलं गेलं. परंतु संपूर्ण मतदारसंघाला हा अन्याय पाहवला गेला नाही. तो एकवटला आणि दहा मार्च दोन हजार अठरा हा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिला गेला. आपल्या लाडक्या नेत्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी पन्नास हजारांपेक्षाही जास्त संख्येनं पारनेरकर हंगा येथे जमा झाले. त्या दिवशी गावाला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. याच दिवशी सर्वसामान्य जनतेचा, कष्टकऱ्यांचा लोकनेता म्हणून खऱ्या अर्थाने शिक्कामोर्तब झालं. या वाढदिवस समारंभाच्या भाषणात लोकनेत्याला रडू फुटलं, पण जनसमुदायानं यावेळी सांगितलं की साहेब, आता रडायचं नाही तर लढायचं. सर्वसामान्य जनतेच्या पाठबळामुळं निलेश लंके यांना नवी उभारी मिळाली आणि पूर्ण ताकदीनं रात्रंदिवस चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस पायाला भिंगरी बांधून स्वतःच्या तब्येतीची आणि कुटुंबाची तमा न बाळगता जनतेच्या सेवेत आपलं आयुष्य अर्पण करत निलेश लंके प्रतिष्ठानचा जन्म झाला. पारनेर तालुक्यासह अहमदनगर, पुणे, मुंबई, नागपूर, ठाणे, नाशिक यासह अनेक जिल्ह्यांमध्ये निलेश लंके प्रतिष्ठानच्या शाखा स्थापन करत सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत समस्यांची सोडवणूक लंके यांचे समर्थक सक्षमपणे करू लागले. अनेक जिल्हा परिषद गटांमध्ये रक्तदान शिबिरं, सर्वरोग निदान शिबिरं, शेतीविषयक कार्यक्रम, कृषी प्रदर्शने, चारा छावण्या, त्यासाठी आंदोलनं, अठरा ते वीस तास स्वतःला झोकून देत समाजकार्य सुरूच राहिलं. या सर्व कामाची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दखल घेतली आणि स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांनी निलेश लंके यांना राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करावा असे सूचित केले. त्यानंतर सुप्रियाताई सुळे यांनी विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीसच्या राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलं. आमदार होण्याचा मार्ग मात्र अजिबात सोपा नव्हता. विरोधकांनी हेटाळणी केली, अपप्रचार केला, परंतु या निधड्या छातीच्या वीरापुढे संपूर्ण घराणेशाहीला गुडघे टेकावे लागले.
सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी एकसष्ट हजार मताधिक्यानं लोकनेता आमदार झाला. दिनदुबळ्या वंचितांचा, आई माईच्या स्वप्नांचा जागर झाला. पारनेरकरांच्या संघर्षाचा विजय झाला. जणू काही मतदारसंघातला प्रत्येक जण आमदार झाला. अशा या निधड्या छातीच्या वीराला, लोकनेते आमदार निलेश लंके यांना समस्त पारनेरकरांच्या वतीनं मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.